नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक एक जुलै ते चार जुलै रोजी झालेल्या नोंदणी व मुद्रांक भरती पेपरामध्ये जेवढे काही तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न पहा आज आपण कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला असा होता, छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक चार, तुळापूर. तर छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी तुळापूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, नितीन गडकरी खालीलपैकी कोणत्या खात्याचे मंत्री आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक तीन. तर पहा, नितीन गडकरी हे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री या खात्याचे ते मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, लोकमान्य टिळकांचे खालीलपैकी कोणते वृत्तपत्र आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, केसरी. तर पहा, लोकमान्य टिळकांचे केसरी हे वृत्तपत्र आहे. तर पहा, केसरी या वृत्तपत्राची सुरुवात केव्हा झालेली आहे? तर ती चार जानेवारी चार जानेवारी सन अठराशे एक्क्याऐंशीमध्ये. कधी? चार जानेवारी सन अठराशे एक्क्याऐंशीमध्ये केसरी या वृत्तपत्राची सुरुवात केलेली आहे लोकमान्य टिळक यांनी. प्रश्न क्रमांक चौथा पहा, भारतातील कोणते राज्य हे सर्वात मोठे बॉक्साईट उत्पादक राज्य आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, ओडिसा. तर पहा, भारतातील ओडिसा हे राज्य सर्वात मोठे बॉक्साईट उत्पादक राज्य आहे. प्रश्न क्रमांक पाच, जांभी मृदा म्हणजेच लेटराईट मृदा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्र. तर पहा, जांभी जी ही जी मुर मृदा आहे तर ती पहा आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक सहा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी विशेष प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, एक शिंगी गेंडा. तर पहा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे जे उद्यान आहे तर ते पहा एक शिंगी गेंडा या प्राण्यासाठी विशेष प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सात, महाराणी येसुबाई खालीलपैकी कोणाच्या पत्नी होत्या? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, छत्रपती संभाजी महाराज. तर पहा, महाराणी येसुबाई या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी होत्या.
प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन बीरेंद्र सराफ. तर महाराष्ट्र राज्याचे सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत? तर ते बीरेंद्र सराफ हे आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, मुघल साम्राज्याचा पहिला सम्राट पुढीलपैकी कोण होता? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा बाबर. तर मुघल साम्राज्याचा पहिला सम्राट हा बाबर होता. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणते महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा सागरेश्वर अभयारण्य. तर पहा सागरेश्वर अभयारण्य हे महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा, शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार नवी दिल्ली. तर पहा नवी दिल्ली या ठिकाणी शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस ही आयोजित करण्यात आलेली होती. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे जेवढे काही प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते तर हे प्रश्न पहा कदाचित राहिलेल्या पुढील होणाऱ्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर त्यासाठी पहा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. पुढील प्रश्न आहे, बेकिंग सोड्याचे खालीलपैकी कोणते रासायनिक सूत्र आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा N A H C O three हे पहा बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या मध्यातून गेलेला कर्कवृत्त ट्रॉपिक ऑफ कॅन्सर खालीलपैकी कोणत्या राज्यातून जात नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा ओडिसा. तर पहा भारताच्या मध्यातून गेलेला कर्कवृत्त ट्रॉपिक ऑफ कॅन्सर हा पहा ओडिसा या राज्यातून जात नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजा केळकर वस्तुसंग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पुणे. तर राजा केळकर वस्तुसंग्रहालय हे पहा पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोण भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता? तर ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड विल्यम बेंटिंक. तर पहा लॉर्ड विल्यम बेंटिंक हा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता. प्रश्न क्रमांक सोळा, कुत्रा चावल्यामुळे खालीलपैकी कोणता आजार होतो? तर ऑप्शन क्रमांक चार पहा रेबीज. तर कुत्रा चावल्यामुळे पहा रेबीज हा आजार होतो.
प्रश्न क्रमांक सतरा, हान कांग यांना दोन हजार चोवीसचा कोणता नोबेल पुरस्कार मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, साहित्य. तर हान कांग यांना पहा दोन हजार चोवीसचा साहित्य नोबेल पुरस्कार हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक अठरा, मुघल काळातील कोणता प्रसिद्ध हिंदी कवी रामचरितमानस लिहिण्यासाठी ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, तुलसीदास. तर पहा, मुघल काळातील प्रसिद्ध हिंदी कवी रामचरितमानस लिहिण्यासाठी तुलसीदास यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतातील लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, उपराष्ट्रपती. तर भारतातील लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार हा उपराष्ट्रपती यांना आहे. प्रश्न क्रमांक वीस, चाणक्य हा खालीलपैकी कोणाच्या राज्याचा पंतप्रधान होता? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, चंद्रगुप्त मौर्य. तर चाणक्य हा चंद्रगुप्त मौर्य या राज्याचा पंतप्रधान होता. प्रश्न क्रमांक एकवीस असा आहे, खालील खालीलपैकी कोणाचा एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वर्धापन दिन साजरा करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक, भारतीय रिझर्व्ह बँक. तर पहा, एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेचे बँकेचा पहा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक बावीस, नायटिंगेल पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, नर्सिंग. तर नायटिंगेल पुरस्कार हा नर्सिंग या क्षेत्राशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, भूदान चळवळ खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने सुरू केली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन, विनोबा भावे. तर भूदान चळवळ ही पहा विनोबा भावे या व्यक्तीने सुरू केलेली होती. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्रात किती स्तरीय पंचायत राज आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, तीन स्तरीय. तर महाराष्ट्रात पहा तीन स्तरीय पंचायती राज आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, डब्ल्यू सी बॅनर्जी म्हणजेच व्योमेशचंद्र बॅनर्जी यांचे भारताच्या इतिहासात काय महत्त्व आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. तर व्योमेशचंद्र बॅनर्जी हे पहा भारताच्या इतिहासामध्ये त्यांचं महत्त्व काय आहे, तर ते ते पहा काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते.
प्रश्न क्रमांक सव्वीस, दोन हजार पंचवीसमध्ये परकीय थेट गुंतवणुकीत खालीलपैकी कोणते राज्य अग्रेसर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, महाराष्ट्र. तर दोन हजार पंचवीसमध्ये परकीय थेट गुंतवणुकीमध्ये आपलं महाराष्ट्र हे राज्य अग्रेसर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस असा आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये महान जीवित चोल वंशाच्या काळातील प्रसिद्ध बृहदीश्वर हे मंदिर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, तामिळनाडू. तर पहा, तामिळनाडू या राज्यामध्ये महान जीवित चोल वंशाच्या काळातील प्रसिद्ध बृहदीश्वर हे मंदिर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, औष्णिक ऊर्जा प्रकल्पात मुख्यत्वे खालीलपैकी कोणत्या इंधनाचा वापर केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, कोळसा. तर पहा, औष्णिक ऊर्जा प्रकल्पात मुख्यत्वे कोळसा या इंधनाचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणतीस असा आहे, मुघल काळातील प्रसिद्ध ग्रंथ अकबरनामा कोणी लिहिलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, अबुल फजल. तर मुघल काळातील प्रसिद्ध ग्रंथ अकबरनामा हा जो ग्रंथ आहे तर तो पहा अबुल फजल यांनी लिहिलेला तो ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक तीस, जी सेवन परिषद दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरलेली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, कॅनानास्किस अल्बर्टा कॅनडा. कुठे? कॅननास्किस अल्बर्टा कॅनडा या ठिकाणी पहा जी सेवन परिषद दोन हजार पंचवीस ही भरवलेली गेली होती. प्रश्न क्रमांक एकतीस, मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा पुढीलपैकी कोण होता? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, बाजीराव दुसरा. तर मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण होता? तर तो बाजीराव दुसरा हा होता. प्रश्न क्रमांक बत्तीस, कापूर जळाल्यावर त्यांचे रूपांतर स्थायू अवस्थेतून थेट वायू अवस्थेत रूपांतरित होते, ही प्रक्रिया पदार्थाच्या कोणत्या अवस्थांतराचे उदाहरण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, संप्लवन. तर पहा, पदार्थाच्या संप्लवन या अवस्थांतराचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, तारापूर हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, पालघर. तर तारापूर हा अणुविद्युत प्रकल्प पहा पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, मन्नारचे आखात खालीलपैकी कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, भारत आणि श्रीलंका. तर मन्नारचे आखात हे पहा भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान आहे.
प्रश्न क्रमांक पस्तीस, मानवी हृदय हे किती कप्प्याचे म्हणजे चेंबरचे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा चार. तर मानवी हृदय हे पहा एकूण चार कप्प्याचे असते. प्रश्न क्रमांक छत्तीस, तीन स्तरीय पंचायत राज व्यवस्थेमध्ये सर्वात वरचा स्तर कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा जिल्हा परिषद. तर तीन स्तरीय पंचायत राज व्यवस्थेमध्ये पहा सर्वात वरचा स्तर कोणता आहे? तर तो जिल्हा परिषद हा आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, खालीलपैकी कोणत्या वर्षी वसईचा तह झालेला होता? तर ऑप्शन क्रमांक चार सन अठराशे दोन. तर सन अठराशे दोन या वर्षी वसईचा तह झालेला होता. प्रश्न क्रमांक अडतीस, पश्चिम घाट आणि पूर्व घाट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी एकत्र येतात? तर ऑप्शन क्रमांक एक निलगिरी पर्वत. तर पश्चिम घाट आणि पूर्व घाट हे पहा निलगिरी पर्वत या ठिकाणी एकत्र येतात. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणती व्यक्ती ही सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात सहभागी झालेली होती? तर ऑप्शन क्रमांक चार पहा वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात झालेली व्यक्ती सहभागी झालेली व्यक्ती कोण कोण होती? तर पहिला आहे झाशीची राणी लक्ष्मीबाई, दुसरा आहे कुंवर सिंग, तिसरा आहे तात्या टोपे हे सहभागी झालेले व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक चाळीस, चौदावा इंद्र सराव खालीलपैकी कोणत्या दोन देशादरम्यान झाला? तर ऑप्शन क्रमांक तीन भारत आणि रशिया. तर पहा चौदावा इंद्र सराव हा भारत आणि भारत आणि रशिया या दोन देशादरम्यान झालेला आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भारतामधील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा कच्छ. तर कच्छ हा पहा गुजरात या राज्यामध्ये आहे. तर कच्छ हा जिल्हा भारतामधील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, पानिपतची पहिली लढाई कोणत्या वर्षी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सन पंधराशे सव्वीसमध्ये. तर पानिपतची पहिली लढाई ही सन पंधराशे सव्वीसमध्ये झालेली होती. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही उपाधी खालीलपैकी कोणत्या चळवळीनंतर मिळाली? तर ऑप्शन क्रमांक चार पहा बारडोली सत्याग्रह. तर पहा सरदार वल्लभभाई पटेल यांना जी सरदार ही जी उपाधी होती तर ती पहा बारडोली सत्याग्रह या चळवळीनंतर त्यांना मिळालेली आहे.
प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, खालीलपैकी कोणती नदी ही दख्खनच्या पठारावरून वाहते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा गोदावरी. तर गोदावरी ही जी नदी आहे तर ती पहा दख्खनच्या पठारावरून वाहते. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस पहा, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत केंद्रीय मंत्री पियुष गोयल कोणत्या लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा मुंबई उत्तर. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे पहा मुंबई उत्तर या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, कर्नाटक राज्याची सीमा महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांना लागून आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा सात. तर कर्नाटक राज्याची सीमा महाराष्ट्रातील पहा एकूण सात जिल्ह्यांना लागून आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, जगातील सर्वात मोठी ऑप्टिकल वेधशाळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा आटाकामा वाळवंट चिली. तर जगातील सर्वात मोठी ऑप्टिकल वेधशाळा ही पहा आटाकामा वाळवंट चिली या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, आनंदीबेन पटेल हे कोणत्या राज्याचे राज्यपाल आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पहा उत्तर प्रदेश. तर आनंदीबेन पटेल हे पहा उत्तर प्रदेश या राज्याचे ते राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक पन्नास असा आहे, भारतीय राज्यसभेची कमाल सदस्य संख्या किती असू शकते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा दोनशे पन्नास. तर भारतीय राज्यसभेची कमाल सदस्य संख्या ही दोनशे पन्नास इतकी असू शकते. प्रश्न क्रमांक एकावन्न असा आहे, रजिया सुलतान यांच्या वडिलाचे नाव काय होते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा इल्तुतमिश. हे इल्तुतमिश हे पहा रजिया सुलतान यांच्या वडिलाचे नाव होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणती लेणी ही महाराष्ट्र राज्यामध्ये येत नाही? तर ऑप्शन क्रमांक चार उदयगिरी लेणी. तर उदयगिरी लेणी ही पहा महाराष्ट्र राज्यामध्ये येत नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लोकायुक्त कायदा कोणत्या वर्षी पारित झाला? तर ऑप्शन क्रमांक चार दोन हजार तेरा. तर लोकायुक्त कायदा हा दोन हजार तेरा या वर्षी पारित झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी चंदोगामात्य म्हणजेच संगीत मंत्री ही पदवी खालीलपैकी कोणाला दिली होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार कवी कलश. तर कवी कलश यांना छत्रपती संभाजी महाराजांनी चंदोगामात्य म्हणजेच संगीत मंत्री ही पदवी दिलेली होती.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, घो घोगळा बीच दियू. कुठे? घोगळा बीच दियू या ठिकाणी खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन हे होणार आहे. प्रश्न क्रमांक छप्पन, खालीलपैकी कोण राज्यसभेचे अध्यक्ष असतात? तर हे प्रश्न मला वाटते रिपीट झालेला आहे. तर उपराष्ट्रपती हे पहा राज्यसभेचे अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक सत्तावन्न असा आहे, नालंदा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बिहार. तर बिहार या ठिकाणी पहा नालंदा विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, सध्या महाराष्ट्र राज्याचे मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा अलोक आराध्य. तर महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र राज्याचे मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? तर ते अलोक आराध्य हे आहेत. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, धातू व अधातू यांच्या एकत्रीकरणाला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा मिश्रणे. तर धातू आणि अधातू यांच्या एकत्रीकरणाला मिश्रणे असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणता धातू सामान्य तापमानास द्रवरूपात आढळते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा पारा. तर पारा हा धातू सामान्य तापमानास द्रवरूपात आढळते. नेक्स्ट क्वेश्चन, डॅश हा अधातू कक्ष तापमानाला द्रव अवस्थेत असतो. तर ऑप्शन क्रमांक दोन पहा ब्रोमिन. तर ब्रोमिन हा अधातू कक्ष तापमानाला द्रव अवस्थेत असतो.